महाराष्ट्राचे माजी मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते नवाब मलिक यांना मोठा दिलासा मिळालाय. न्यायालयानं त्यांच्याविरुद्ध सुरू असलेला मानहानीचा खटला बंद केलाय. हा खटला भाजपचे नेते मोहित कंबोज यांनी दाखल केलेला, पण आता त्यांनी स्वतःच त्यांची तक्रार मागे घेतली आहे. भारतीय जनता युवा मोर्चाचे नेते मोहित कंबोज यांनी नवाब मलिक यांच्याविरुद्ध शंभर कोटी रुपयांचा मानहानीचा खटला दाखल केलेला. या प्रकरणात मोहित कंबोज यांनी नऊ ऑक्टोबर दोन हजार एकवीस मध्ये नवाब मलिक यांना नोटीस पाठवलेली. मोहित कंबोज यांनी नोटीसमध्ये म्हटलेलं, पुराव्याशिवाय बदनामीकारक विधानं करणं चुकीचं आहे. असं असूनही nawab malik कंबोज यांच्यावर सतत हल्ला करत होते. यानंतर मात्र मोहित कंबोज यांनी कायदेशीर कारवाईचा मार्ग अवलंबला. झालेलं काय, nawab malik यांनी मोहित कंबोज यांच्यावर आरोप केला होता की त्यांच्या मेहुण्यालाही क्रूज रेव पार्टी प्रकरणात नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोनं ताब्यात घेतलं होतं, पण भाजपा नेत्यांच्या दबावाखाली समीर वानखेडे यांनी त्यांची सुटका केली. तत्कालीन मंत्री नवाब मलिक यांच्या या आरोपानंतर मोहित कंबोज यांनी ते आरोप निराधार असल्याचं म्हटलं. अभिनेता शाहरुख खान याचा मुलगा आर्यन याच्यासह अनेकांना एनसीबीनं अटक केल्यानंतर मलिक यांनी पत्रकार परिषद घेऊन कंबोज आणि त्यांचा मेहुणा ऋषभ सचदेव यांच्यावर आरोप केले होते. कंबोज यांनी मलिक यांच्या विरुद्धचा खटला मागं घेण्यासाठी कलम दोनशे सत्तावन्न अंतर्गत अर्ज दाखल केला. या कलमानुसार अंतिम आदेश देण्यापूर्वी तक्रारदाराला कधीही त्याची तक्रार मागे घेण्याची परवानगी आहे. तसंच दंडाधिकारी तक्रार मागे घेण्याच्या कारणांबाबत समाधानी असतील तर ते आरोपीची निर्दोष सुटका करू शकतात. हे न्यायालय दैनंदिन आधारावर हा खटला चालवणार आहे. पण आपण खटल्याच्या दररोज होणाऱ्या सुनावणीसाठी न्यायालयात उपस्थित राहू शकत नाही, त्यामुळं आपण मलिक यांच्याविरुद्ध दाखल केलेली तक्रार मागे घेऊ इच्छितो, असं कंबोज यांनी उपरोक्त अर्जात म्हटलंय. आपण ही तक्रार स्वेच्छेनं मागे घेण्याचा निर्णय घेतलाय आणि या संदर्भात आपल्यावर कोणताही दबाव टाकण्यात आलेला नाही किंवा जबरदस्ती करण्यात आलेली नाही, असंही कंबोज यांनी अर्जात म्हटलंय. राज्याचे तत्कालीन अल्पसंख्याक मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते नवाब मलिक यांना ईडीनं आर्थिक गैरव्यवहार म्हणजेच मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी फेब्रुवारी दोन हजार बावीस मध्ये अटक केली. त्यांच्या अटकेनंतर राज्यात अनेक घडामोडी घडल्या. पक्ष फुटले, सत्तांतर घडली. त्यांच्या पक्षाचेही दोन तुकडे होऊन अजित पवार आणि शरद पवार असे दोन गट तयार झाले. त्यानंतर ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये जवळपास दीड वर्षानंतर भुजबळांना वैद्यकीय कारणास्तव जामीन मंजूर झाला. सध्या नवाब मलिक हे अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी गटाचे नेते आहेत. गेल्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत नवाब मलिक यांनी मानखुर्द शिवाजीनगरमधून निवडणूक लढवली, ज्यामध्ये त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. मात्र या निवडणुकीत ते पंधरा हजार पाचशे एक मतांसह चौथ्या स्थानावर होते.
उद्धव ठाकरे यांच्या सरकारमध्ये ते अल्पसंख्याक विकास, रोजगार आणि उद्योग मंत्री होते. nawab malik यांनी गोंदिया आणि परभणी जिल्ह्यांचे पालकमंत्री म्हणूनही काम पाहिलंय. त्यांनी राष्ट्रीय प्रवक्ते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मुंबई अध्यक्ष आणि महाराष्ट्राचे गृहनिर्माण मंत्री अशी पदही भूषवली आहेत. याच मलिकांविरुद्ध सुरू असलेला मानहानीचा खटला भाजपच्या mohit kamboj यांनी मागे घेतल्यानं मलिकांना नक्कीच दिलासा मिळालाय. या प्रकरणी तुम्हाला काय वाटतंय? कमेंट नक्की करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.